नमस्कार मित्रांनो, ALL THE BEST या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील शिक्षक कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या क्षणाची अतिशय महत्त्वाची व सर्वात मोठी व दिलासादायक अशी बातमी आहे, कारण की राज्य सरकारने नुकताच या शिक्षक कर्मचाऱ्यांसंदर्भात नवीन आदेश निर्गमित केलेला आहे. याबाबत सविस्तर पाहूया. तत्पूर्वी आपल्याला ही माहिती आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, तसेच नवनवीन अपडेट्ससाठी ALL THE BEST या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर चला पाहूयात. महाराष्ट्र शासनाने जाहीर केलेल्या चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजीच्या राजपत्राने काही शिक्षण संस्थांनी आपापल्या सोयीनुसार अर्थ लावून मुख्याध्यापक या पदाच्या पदोन्नत्या मिळवून घेतल्या होत्या. यामुळे सेवाज्येष्ठ असलेल्यांवर अन्याय झाला होता. याविरोधात आवाज उठवल्यानंतर राज्य सरकारने पंचवीस जानेवारी रोजी अन्यायग्रस्त शिक्षकांना दिलासा दिला आहे. पदोन्नतीस पात्र असलेल्या माध्यमिक शिक्षकांवर अन्याय झाल्यामुळे त्यांनी उच्च न्यायालयात धाव घेतली. तसेच अन्याय दूर करण्यासाठी बी एड माध्यमिक पदवीधारक संघटनेने महाराष्ट्र शासनाकडे चोवीस मार्च दोन हजार तेवीस रोजीचे राजपत्र असलेल्या तरतुदींचे स्पष्टीकरण द्यावे याकरिता विनंती केली. महाराष्ट्र सरकारने शिक्षण विभागाच्या माध्यमातून अठ्ठावीस जानेवारी रोजी स्पष्टीकरण जाहीर करून संभ्रम दूर केला आहे. दहावी किंवा बारावी व डी एड धारक शिक्षक हा कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची केवळ पदवी मिळवल्यानंतर माध्यमिक शिक्षक म्हणून सेवाज्येष्ठ ठरू शकत नाही. अशा शिक्षकाने ज्या दिवशी कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी एड किंवा बी पी एड पदवी प्राप्त केल्यानंतर त्याची नेमणूक माध्यमिक शिक्षक म्हणून होणे गरजेचे आहे व त्या पदाला माध्यमिक शिक्षणाधिकारी यांची मान्यता आवश्यक आहे असे जाहीर केलेले आहे. तर डी एड पदवीधर शिक्षकांची सेवाज्येष्ठता पदवी मिळाल्याच्या दिनांकापासून गृहीत धरली असल्यास व त्यांना मुख्याध्यापक म्हणून पदोन्नती दिली असल्यास त्यांची पदोन्नती तात्काळ रद्द करून त्यांना आपल्या मूळ पदावर वापस करण्यात यावे. तसेच पात्र असलेल्या माध्यमिक शिक्षकांना त्वरित मुख्याध्यापक या पदाकरिता पदोन्नती देऊन त्यांच्यावर झालेला अन्याय दूर करण्यात यावा असा आदेश महाराष्ट्र राज्यातील सर्व शिक्षण उपसंचालक व शिक्षणाधिकारी माध्यमिक यांना देण्यात आल्याने पात्र असलेल्या माध्यमिक शिक्षकांना दिलासा मिळालेला आहे. हा संभ्रम शिक्षकांमध्ये असलेला मतभेद दूर करणारा असून वाया गेलेले वातावरण पुन्हा बरोबर होईल अशी अपेक्षा आहे. महाराष्ट्र राज्य बी एड माध्यमिक पदवीधारक संघटना तसेच वर्धा जिल्हा बी एड माध्यमिक पदवीधारक संघटनेने महाराष्ट्र शासनाचे आभार मानले आहे.